Nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मोटारसायकल रॅलीच्या माध्यमातून हेमंत गोडसे यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरूच ठेवल्या आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी समाज पक्ष, Republican Party of India, Athawale गट, कवाडे गट व इतर मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा पाथर्डी फाटा, राणीनगर, इंदिरानगर, पाथर्डी गाव भागात मोटारसायकल रॅली काढत प्रचार दौरा करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी मतदारांना महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
आज सकाळपासून नाशिक पश्चिम प्रभागामध्ये अतिशय उत्साहात प्रचार फेरी सुरू करण्यात आलेली आहे. सकाळी सिडको आणि दुपारनंतर पाथर्डी फाटा अशा विविध ठिकाणी विविध प्रभागांमध्ये आज आपले खासदार हेमंतआप्पा गोडसे यांनी भेटी घेतलेल्या आहे. ज्यावेळेला आम्ही लोकांकडे भेटी घेतोय त्यावेळेला अतिशय उत्स्फूर्तपणे लोक दाद देत आहेत आणि त्यांचं स्वागत करतायत, कारण त्यांचा मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे. ही निवडणूक देशाची आहे, देशाचा नेता निवडण्याची आहे आणि त्यामुळे लोक निश्चितच येत्या 20 तारखेला धनुष्यबाणाच्या निशाणीवर बटन दाबून विजयी करून आपण मोठ्या मताधिक्याने हेमंतआप्पा गोडसे यांना विजयी करावं असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करते. जय श्रीराम.
यावेळी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन मतदारांना केले.
संपूर्णपणे या ठिकाणी प्रचार दौरा करण्यात आला, रॅली करण्यात आली. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांकडून या ठिकाणी अनुभवायला मिळाला. त्याचं कारण मला असं वाटतं का या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करण्याकरता जनता आतुर झालेली आहे आणि निश्चित मला असं वाटतं का येत्या 20 तारखेला जनता धनुष्यबाणाचं बटन दाबून महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्यानं त्या ठिकाणी विजयी करेल.
यावेळी समवेत आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक सुदाम ढेमसे, भगवान दोंदे, अमोल जाधव, चेतन चुंबळे, सोमनाथ बोराडे, संजय नवले, पुष्पा आव्हाड, संगीता जाधव, एकनाथ नवले, सुदाम कोंबडे, राम बडगुजर, संजय चुंबळे, विजय ढेमसे, गणेश ठाकूर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. NCN news, Nashik.